शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रात मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. राज्यातील वीस ते पंचवीस जिल्ह्यांना आज रात्रीपर्यंत मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट काय असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूरच्या भागात आज रात्री मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण पट्ट्यात पाहिले असता या भागांमध्ये रात्री पावसाचा जोर वाढणार आहे. मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळू शकतो. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीला मोठा विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस, अतिवृष्टी झालेली पाहायला मिळू शकते. मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.